बुलेटिनची सुरुवात करणार आहोत ते पुण्यातील एका धक्कादायक बातमीनं, कारण कामाच्या ताणामुळे 26 वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय असा आरोप तिच्या नातेवाईकांकडून केला जातोय. ॲना सेबॅस्टियन असं या मृत तरुणीचं नाव आहे. तर ॲना मूळची केरळची आहे. सेबॅस्टियन असं या तरुणीचं सरनेम आहे. खरं तर इथे एका खासगी कंपनीत ती कामाला होती, मात्र कंपनी ॲनावर जास्त काम सोपवत असल्यानं तिचा मृत्यू झाल्याचा आरोप हा केला जातोय. या संदर्भात तरुणीच्या आईनं आंतरराष्ट्रीय कंपनीतल्या कामाच्या पद्धतीवर प्रश्न विचारणारा एक मेल देखील केलाय. तर कोण होती ॲना सेबॅस्टियन, आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 26 वर्षीय ॲना पुण्यातील कंपनीत काम करत होती. बहुराष्ट्रीय सल्लागार कंपनी अर्न्स्ट अँड यंग या कंपनीत ती कामावर होती. ॲना आईच्या खरं तर कंपनीला तक्रारीचा मेल देखील आला होता. 2023 मध्ये ॲना CA ची परीक्षा उत्तीर्ण झाली होती. मार्च 2024 पासून ॲना पुण्याच्या कंपनीत काम करत होती. आणि यानंतर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. राहुल, आपण बघतोय खरं तर पुण्यातील एक अतिशय धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. खरंच कामाच्या ताणामुळे या तरुणीचा मृत्यू झालाय का? कारण आईकडून तर तसाच आरोप केला जातोय.
हा जो दोन पानाचा अनिता ॲबिस्टेन यांचा जो मेल आहे तो वेगवेगळ्या सोशल मीडियाने आणि इंग्रजी माध्यमांनी त्याला बऱ्यापैकी प्रकाशित केलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आपण असं म्हणू की त्यात जे म्हटलेलं आहे ते एकूण ते ही जी अर्न्स्ट अँड यंग कंपनी जी आहे ती पण काही छोटी कंपनी नाही. तिचं लंडनमध्ये मुख्यालय आहे. 150 देशामध्ये ही कंपनी काम करते. 3,94,000 एवढे या कंपनीचे वेगवेगळ्या देशामध्ये कर्मचारी आहेत.
हम्म
50 बिलियन US dollar एवढी या कंपनीची उलाढाल आहे. ही कंपनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सेवा देते, टॅक्स कन्सल्टेशन असेल किंवा तत्सम करविषयक सल्ला देते. ह्या कंपनीमध्ये जे ॲनाची आई अनिता, त्यांनी जो मेल लिहिला त्यात असं म्हटलं की वर्क कल्चर अजिबात चांगलं नव्हतं. एक म्हणजे ज्याला ह्युमन मानवी मूल्य आहेत त्या मानवी मूल्यांचं उल्लंघन तुम्ही केलं, ह्युमन राईट्स त्याचं उल्लंघन केलं.
हम्म
आणि मग त्याचे काही त्यांनी तपशील दिलेत. एक तपशील असा दिसतो आहे की ॲना ही ज्युनियर होती, तिची जी इमिडिएट बॉस होती तिच्याबद्दलची काही किंवा बॉस होते त्याच्याबद्दलची काही मतं तिच्याच कंपनीमध्ये काम करणाऱ्या इतर सहकाऱ्यांची फारशी चांगली नव्हती.
हम्म
जेव्हा एक पार्टी झाली त्या पार्टीमध्ये तिच्या सहकाऱ्यांनी असं सांगितलं होतं की ॲना, तुला ह्या तुझ्या बॉसबरोबर काम करणं हे फार अवघड जाणार आहे, आणि ते तसं झालं. ॲनाच्या आईचं असं म्हणणं आहे की ती जेव्हा कंपनीमध्ये जॉईन झाली त्याच्यानंतर तिच्या ज्या कामाच्या वेळा होत्या त्याच्या व्यतिरिक्त कितीतरी अधिकचं काम तिला दिलं जात होतं.
हम्म
आणि काही गोष्टी अशा घडल्या, जसं एखाद्या दिवशी क्रिकेटची मॅच आहे तर ती क्रिकेटची मॅच संपल्यानंतर जाणीवपूर्वक तिला काम दिलं जायचं. म्हणजे मॅच संपल्यानंतर सगळी इथे जे Pune त काम करे, कारण Pune त पण त्यांची 3 ऑफिसेस आहेत, आम्ही त्यांच्या HRशी कॉन्टॅक्ट करतो आहोत, ते काही अधिकृतपणे बोलायला तयार नाहीत. तर या मंडळी इथलं काम त्यांचं सुरू असताना तिलासाठी मात्र क्रिकेटची मॅच झाल्यानंतर काम करायला लागायचं. आता याचा परिणाम काय झाला होता, तर तिचे जे वर्किंग आवर्स होते त्याच्यापेक्षा अधिकचं तिला काम करावं लागायचं, तिला वीकली ऑफ मिळत नव्हता आणि जी तशी या कंपनीत जॉईन झाल्यापासूनच तिला निद्रानाश, अँझायटी हे जे तत्सम वर्क रिलेटेड आजार आपण ज्याला म्हणतो तसे आजार तिला सुरू झालेले होते आणि ह्याबद्दलची माहिती तिने कंपनीच्या वरिष्ठांना दिलेली होती, परंतु दुर्दैवाने कंपनीच्या वरिष्ठांनी त्याकडे लक्ष दिलं नाही असं ॲनाच्या आईचं अनिताचं म्हणणं आहे. आणि त्यांनी जो राजीव मेमानी जे ह्या भारतातले ह्या कंपनीचे प्रमुख आहेत त्यांना तो मेल लिहिला आहे, त्याच्यामध्ये वर्क कल्चरबद्दल आणि त्यातल्या ताणतणावाबद्दल सगळं लिहिलेलं आहे. ती CA होती, 2023मध्ये ती पास झालेली, ती स्कॉलर आहे, सोशल मीडियावरती पण ॲक्टिव्ह होती. त्यामुळं आता ह्या बातमीला प्रायमा फेसी तर आपण असं म्हणू की त्या मेलप्रमाणे तिथलं वर्क कल्चर एवढ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये की जे ग्लोबल स्टँडर्ड पाळतात, लंडनमध्ये असलेलं मुख्यालय या कंपनीचं, पण ते तितकं चांगलं नव्हतं आणि त्यातनं दुर्दैवाने ही घटना घडली असं दिसतं आहे. आता त्याची दुसरी बाजू पण अशी आहे की या प्रकरणामध्ये कंपनीची बाजू अद्याप आपल्याला कळलेली नाही. दुसरी, ह्या संदर्भामध्ये कुठे FIR वगैरे दाखल झालेलं नाही. एक जो मेल होता, जो खरं तर अनिता आणि राजू मेमानी यांच्या दरम्यानचा तो संवाद आहे, तो सोशल मीडियावरती आला, तो व्हायरल झाला आणि त्यातनं वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या बनल्यात. तर या अंतर्गत अजूनही कुठलाही गुन्हा वगैरे दाखल झालेला नाही आहे, पण सोशल मीडियावरती मात्र नेटकरी खूप वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होत आहेत. मला आठवतं की जेव्हा सुप्रिया सुळे यांनी 1-2 वर्षापूर्वी संसदेमध्ये अशाच पद्धतीचं एक विधेयक मांडलेलं होतं, ज्या विधेयकामध्ये त्या असं म्हणाल्या होते की पर्सनल लाईफ आणि वर्किंग लाईफ याच्यातला बॅलन्स गेलेला आहे आणि ते आता दिसतं आहे, ते जर खरं असेल अनिता सेबॅस्टियन यांच्या मेलप्रमाणे.
निश्चितच राहुल, त्यामुळे आता तपास केला जातोय का आणि जर का तपास केला तर पुढे कार्यवाही नेमकी काय केली जाते, कोणावर कार्यवाही केली जाते ते बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.